गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कोपरगाव शहरासह तालुक्यातील गणेशोत्सव शांततामय व वा उत्साहाच्या वातावरणात संपन्न व्हावा यासाठी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात एक महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली होती सदर बैठकीसाठी नूतन शिर्डी उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती नायब तहसीलदार चंद्रशेखर कुलते मुख्याधिकारी सुवाज जगताप शहर पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार तालुका पोलीस निरीक्षक संदीप कोळी महावितरणाचे डी पी धांडे यांच्यासह शहरासह तालुक्यातील विविध गणेश मंडळांचे अध्यक्ष पदाधिकारी सदस्य पोलीस पाटील नगरपालिका अधिकारी कर्मचारी महसूल अधिकारी कर्मचारी पोलीस अधिकारी कर्मचारी समाजसेवक गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी पोलीस नगरपालिका व महावितरण यांच्याकडून गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर विविध सूचना गणेश मंडळांना देण्यात आल्या आहेत यात विविध परवानग्या लाईट जोडणे सुरक्षा व्यवस्था सी सी टी व्ही कॅमेरे विसर्जन मिरवणूक आदीबाबत सूचना माहिती देण्यात आली आहे तर यावेळी विविध गणेश मंडळांच्या पदाधिकारी तसेच समाजसेवकांनी त्यांना येणाऱ्या अडीअडचणीसह काही मागण्या प्रशासनासमोर मांडल्या आहेत यात शहरातील रस्त्यावरील खड्ड्याची डागडुजी नदीवर सुरक्षित बॅरिगेटिंग लाईट व्यवस्था परवानग्यामध्ये सुलभता विना डिपॉझिट वीज कनेक्शन विसर्जन मिरवणुकीत प्रत्येक गणेश मंडळाला कला सादरी करण्यासाठी पुरेसा वेळ याबाबत अडीअडचणी मांडत विविध मागण्या केल्या आहेत यावेळी प्रशासकीय अधिकाऱ्यांनी गणेश मंडळांना येणाऱ्या सर्व अडीअडचणी सोडवण्यासाठी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे गणेशोत्सव शांततामय वातावरणात साजरा करण्याचे आवाहन डी वायस पी अमोल भारती यांनी केले असून समाजात जातीय व धार्मिक तेढ निर्माण करणारे मेसेज आक्षेपार्ह व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल फॉरवर्ड करणाऱ्यांवर कडक कारवाई करणार असल्याचा इशारा त्यांनी यावेळी दिला आहे आज कोपरगाव शहर पोलीस स्टेशन येथे कोपरगाव शहर आणि कोपरगाव तालुका हद्दीतील सर्व जे गणेश मंडळ आहेत जवळ जवळ अडीचशेच्या पुढे गणेश मंडळ आहेत या सर्वांची आज गणेश मंडळ पदाधिकारी पोलीस पाटील या सर्वांची मिटिंग घेण्यात आली आणि त्या मिटिंगच्या अनुषंगाने त्यांच्या ज्या काही मागण्या होत्या काही मागच्या वर्षी त्यांना आलेल्या अडचणी असतील म्हणजे विसर्जनाच्या संदर्भात आलेल्या अडचणी असतील रोडच्या संदर्भात आलेल्या अडचणी या सर्व जाणून घेतल्या असून त्यांना संपूर्ण हा गणेशोत्सव चांगल्या प्रकारे पार पाडण्यासाठी संबंधित नगर परिषद पोलीस विभाग एम एस सी बी या सर्वांच्या सहकार्यानं त्या सूचनांची पूर्तता करून खूप चांगल्या प्रकारे यावेळेस सा गणेशोत्सव साजरा करण्यासंदर्भात ही मिटिंग घेण्यात आली कोणतीही जातीय आणि धार्मिक तीड निर्माण होऊ नये सोशल मीडियाच्या माध्यमातून कुठेही काही अफवा पसरू नये आणि जर तसं काही झालं असेल तर सदर बाबतीतले व्हिडिओ कमेंट्स या पुढे फॉरवर्ड करू नये अशा प्रकारच्या सूचना त्यांना देण्यात आलेल्या आहेत आणि काहीही अडचण आली तर पोलीस प्रशासनाशी केव्हाही संपर्क साधण्याबाबत संबंधितांना सांगण्यात आलेले आहे सर्वांना आगामी गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा धन्यवाद यावेळी डीवायएसपी अमोल भारती यांनी शहरातील मुख्य विसर्जन मिरवणूक मार्गाची पाहणी करत आवश्यक त्या सूचना पोलीस प्रशासनाला दिल्या आहेत यास ट्वेंटी फोर मराठीसाठी अनिल दीक्षित कोपरगाव